नमस्कार. Shur shipai. मी शूर शिपाई आहे. हा पहा माझा पोशाख. खाकी सदरा, खाकी विजार, खाकी टोपी, काळा बूट. मी ऐटीत चालतो खाड खाड खाड. मी शूर शिपाई आहे. मी चोराला भीत नाही. मी वाघाला भीत नाही. ही पहा माझी बंदूक. मी बंदूक खांद्यावर ठेवतो. मी ऐटीत चालतो खाड खाड खाड. आई, मी शूर शिपाई आहे. मला पुष्कळ सोबती आहेत. आम्ही कवायत करतो. मी सगळ्यांचा पुढारी होतो. मी सगळ्यांना हुकूम सोडतो. आम्ही लुटुपुटूची लढाई करतो. आम्ही बंदूक उडवतो. ठो ठो ठो. आम्ही शूर शिपाई आहोत. आम्ही चालताना गाणे म्हणतो. आम्ही सारे शूर शिपाई देशासाठी करू लढाई. असा हा शूर शिपाई. अशाच अनेक कविता आणि धडे ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.